गावठी बनावटीचा देशी कट्टा बाळगणाऱ्या तेवीस वर्षीय तरुणास स्थानिक गुन्हे शाखा कॅम्प पुसद यांच्यामार्फत अटक. दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा पथक यवतमाळ कॅम्प पुसद यांना गुप्त बातमीदाराद्वारे माहिती मिळाली की उमरखेड येथील भगतसिंग वार्ड करोडी रोड परिसरात एक तरुणाकडे गावठी बनावटीचा देशी कट्टा पिस्टल असून तो उमरखेड शहरात फिरत आहे. अशी गोपनीय माहिती मिळाल्याने स्थानिक गुन्हे शाखा पथक तात्काळ पंचासह उमरखेड येथे रवाना होऊन संशयित माहिती मिळाली इसमाचा कसून शोध घेऊन त्यास उमरखेड शहरातून ताब्यात घेऊन त्यास त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव देवाशिष उर्फ देवा कैलास मांदळे, वय तेवीस वर्ष, सध्या राहणार भगतसिंग वाड करोडी रोड उमरखेड, मूळ राहणार मुडाणा, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ याची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ गावठी बनावटीचा देशी कट्टा अग्निशस्त्र किंमत अंदाजे तीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करून ताब्यात घेऊन नमूद इसम याच्याविरुद्ध पोलीस स्टेशन उमरखेड येथे भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस अन्वये गुन्हा नोंदीसह कारवाई करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजबारे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र शिरामे, पोलीस हवालदार संतोष भोरगे, पोलीस हवालदार तेजा रणखांब, पोलीस हवालदार सुभाष जाधव, पोलीस हवालदार कुणाल मुंडोकार, पोलीस हवालदार रमेश राठोड, पोलीस शिपाई सुनील पंडागळे, चालक पोलीस शिपाई राजेश जाधव. सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ तसेच सायबर पोलीस ठाणे यवतमाळचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.